नमस्कार. वांगी बटाट्याची मिक्स भाजी, वांगी बटाट्याची मसाले भाजी तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असेल, परंतु एखाद वेळी वांगी बटाट्याची अशी घोटलेली भाजी नक्की करून बघा, खूप मस्त टेस्टी लागते. नमस्कार, मी सीमा जळगाव तडका recipe मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये वांगी बटाट्याची भाजी बनवतो आहे. वांगी बटाट्याची मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो वांगी थोडे जाडसर कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर इथे वांगे तुम्ही कोणतेही घेतले तरी चालतील, जांभळे वांगे घेऊ शकता, हिरवे वांगे घेऊ शकता, काटेरी वांगे घेऊ शकता, जे तुमच्याकडे असतील. एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे, साल काढून तोही जाडसर कापून घेतलेला आहे. भाजी आपण अगदी झटपट कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल इथे गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं मोहरी घालूया. सर्वात आधी मोहरी घातली. मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर आता यामध्ये मी जिरं घालते आहे. त्यानंतर ही भाजी मिरची घालून मी बनवते आहे, तुम्ही इथे तिखटसुद्धा घालू शकता. तर इथे सहा सात हिरव्या मिरच्या, सहा सात लसूण पाकळ्या, थोडंसं आल्याचं तुकडं मिक्सरमध्ये फिरवून हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. यामधला साधारण दीड चमचा ठेचा मी इथे वापरलेला आहे, कारण मिरची खूप जास्त तिखट आहे. तुम्ही मिरची किंवा लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. आता यामध्ये जाडसर कापून घेतलेला हा बटाटा घालायचा आहे, परतून घ्यायचा. ही भाजी तुम्ही कढईमध्ये, भांड्यामध्ये बनवू शकता, परंतु कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते. आता यामध्येच वांग्याच्या फोडीसुद्धा घालून घेऊ आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. तर सुरुवातीला साधारण अर्धा ते एक मिनिटं मस्त तेलावर वांगी बटाटे परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली, धणे पावडर घातली, एक मोठा चमचा भरून धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर गरम मसाला घालायचा, जो कुठला तुमच्याकडे गरम मसाला असेल तो तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी तयार होणारी ही भाजी आहे आणि कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे तर लवकरच ही तयार होते. आता यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे, तर साधारण अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता इथे तुम्ही मध्यम आचेवर किंवा फुल फ्लेमवर कुकरच्या दोन तीन शिट्या घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा आहे. पूर्ण वाफ निघाल्यानंतर आपण भाजी कशी शिजली ते चेक करूया. तर इथे मी तीन शिट्या घेतल्या, गॅस बंद केलेला आहे आणि आता तुम्ही इथे पाहू शकता या फोडी छान अशा मऊ झालेल्या आहे आणि इथे रवीच्या साहाय्याने ही भाजी छान घोटून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने वांगी बटाट्याची घोटलेली भाजी तयार करायची आणि ही अगदी मस्त टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत खाऊ शकता, वरण पोळीसोबत खाऊ शकता, वरण बट्टीसोबत सुद्धा खूप छान लागते. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर आमच्या खानदेशामध्ये ही भाजी अगदी आवडीने खाल्ली जाते. तर अशा पद्धतीने ही वांगी बटाट्याची मिक्स भाजी बनवून तयार आहे. वरण भातासोबत, पोळी पराठ्यासोबत सर्व करा, अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान recipe पाहण्यासाठी Jalgaon Tadka recipe ला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.